नमस्कार, आज आपण आलो आहे कोथळी या गावामध्ये. एक म्हणजे प्रगती शेतकरी आहेत आपले ते सुदर्शन पाटलांच्या प्लॉटवर आज आपण आलेलो आहे. त्यांनी आपले काही प्रोडक्ट वापरले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की आपले प्रोडक्टमध्ये रिझल्ट कधी येतात आणि काय. नमस्कार साहेब, आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर.
नमस्कार, माझं नाव सुदर्शन पाटील, राहणार कोथळी आणि माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न अडतीस शहाण्णव सहासष्ट.
तुम्ही हे स्टिकर तुम्ही कधीपासून वापरताय?
हे आता जस्ट वीस दिवस झालं वापर.
रिझल्ट कसे भेटले?
ह्याच्या आधी मी अदर कंपनीचं स्टिकर वापरत होतो आणि त्याच्यानंतर मला स्टिकर मी जे वापरत होतो ते कंपनीचं मिळालं नाही, त्यामुळे तुमच्या कंपनीचं मी एक दुकानात खरेदी घेतलो आणि औषध मारायला चालू केलो. औषध मारताना पहिली पाच मिनिट मला वलसर काहीच वाटलं नाही.
अच्छा,
मग मी जर मनामध्ये जर शंका आलं, काय झालं हे बोल काय दिसेना, मग एक पाच ते सात मिनिटानंतर ऑटोमॅटिक हे पानं जे आहेत सगळी खलास वलसर झालं आणि पूर्ण खाली पानापर्यंत त्याचं वल उतरलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, फ्लावरला कसलंही स्टिकर जरी असलं तर ते वल धरत नाही, वगळून जाते फ्लावरच्या पानावरनं.
बरोबर बरोबर.
मात्र ह्या बॅलिस्टिकच्यामुळं पूर्ण पान चपचपीत आणि खाली वल असल्यामुळं पांढऱ्या माशीचं भर भयानक अटॅक जे होतं त्याचं पर्सेंट घटला, नव्वद टक्के घटला.
अच्छा, म्हणजे हे स्टिकर वापरलं तुम्हाला रिझल्ट चांगला मिळाला वापर.
मी आवी भवितव्यात आता हे स्टिकर वापर कधी पण.
मग तुम्ही आपल्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता, आपले म्हणजे भाजीपाला करणाऱ्या शेतकऱ्यांना किंवा नर्सरी?
भाजीपाला शेतकऱ्यांना मी एवढं सांगू इच्छितो, सर्व माझ्या शेतकरी मित्रांना, की एकदा चान्स या बॅलिस्टिकला द्या, तुमच्या स्वतःच्या नजरेने एकदा त्याचा रिझल्ट बघा आणि तुम्ही स्वतः ठरवा. मा मी पहिला अदर कंपनी, त्या कंपनीचं नाव घेऊ शकत नाही, पण त्या कंपनीचं मी स्टिकर गेले दहा वर्षाला वापरत होतो, ते बंद करून मी हे घेतलोय.
धन्यवाद.
धन्यवाद.